नमस्कार, आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पालखी सोहळ्यामध्ये एक महत्त्वाचं आकर्षण म्हणजे रिंगण. हा कार्यक्रम पालखीत सहभागी वारकऱ्यांसोबत बरोबरच स्थानिक लोकांचा आणि माध्यमांच्या आकर्षणाचा विषय असतो. रिंगण म्हणजे एक प्रकारचा खेळ म्हणता येईल. हे रिंगण कसं असतं, त्याची रचना काय असते, याबद्दल जाणून घेऊयात निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सरांकडून. सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
कायमच आषाढी एकादशीच्या पालखी सोहळ्यातलं किंवा या संपूर्ण वारीमधलं विशेष आणि आकर्षणाचा विषय असतो तो म्हणजे रिंगण. पण हे रिंगण आहे काय आणि त्याची रचना कशी असते?
आपण जे टीव्हीवरती रिंगण बघतो ना, ते मुख्यत्वे रिंगण हे गोल रिंगण आहे आणि ते खूप आकर्षणाचा विषय असतं की ते दिसताना ते खूपच आकर्षक दिसतं.
हं.
आणखीन ते टीव्हीवरमुळे आणखीन लोकांचा आकर्षणाचा विषय झाला आणि ते आकर्षणाचं तसं आहेच, हे गोष्ट खरी आहे. पण दोन प्रकारचे खरं म्हणजे रिंगण आहे. त्याला एक उभं रिंगण, आणखीन दुसरं ते आपण जे बघतो गोल रिंगण किंवा त्याला आडवं रिंगण किंवा गोल रिंगण म्हणतात.
हां. हां.
उभं रिंगण म्हणजे काय, तर ज्ञानेश्वर माऊलीच्या समोरचे जे 27 दिंड्या असतात तर तो अश्व सर्वात पुढे असतो, ते दोन्ही बाजूला विभागल्या जातात. म्हणजे त्या दिंडीमधले लोक आहेत ते ह्या बाजूला थोडे आणि ह्या बाजूला थोडे असे उभे राहतात, ते भजन करत राहतात. मग ते अश्व त्या दोन्ही त्या समुदायातनं मधली जी वाट आहे तिथनं अश्व येतात इथे ज्ञानेश्वर महाराज पालखीपर्यंत, त्याला मग बुका वगैरे लावला जातो त्या अश्वांना, आणखीन अश्व परत जातात. हे उभं रिंगण, ह्याला म्हणतात उभं रिंगण.
हां.
ते चालतानाच करतात उभं राहतानामध्ये. ते केव्हा करायचे हे ठरलेले आहेत, ते कुठल्या दिवशी रिंगण करायचं.
हं.
म्हणजे पालखीमध्ये काही जे गोष्टी होतात, म्हणजे नीरेचं स्नान म्हणजे काय, नीरा नदीमध्ये येते तर नीरा नदीतल्या पाणी घेऊन ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीला त्यांना नमस्कार, त्याला आंघोळ घातली जाते. मग वारकरी त्याच्यामध्ये हे करतात. असं तो एक नीरेचं स्नान हे एक आनंदाचा सोहळा असतो. मग दोन बंधूंची भेट, म्हणजे सोपानकाकांची पालखी येते आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते, बाजूला एकामेकाच्या पालख्या लावतात, आणखीन मग एकामेकाचे सत्कार ते करतात, हे बंधू भेट. असे तुकोबारायांची आणखी ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखी भेट, असे हे जे आहेत हे मध्ये मध्ये होणारे सोहळे आहेत बारीक बारीक छोटे. त्याच्यामध्ये हे एक उभं रिंगण पण होतं. पहिल्यांदा उभं रिंगण होतं, त्याच्यानंतर मग आडवं रिंगण आपण जे बघतो किंवा जे गोल रिंगण म्हणतो, ते गोल रिंगणाची रचना कशी असते, तर लोक ते जे ग्राउंड असतं त्याच्यामध्ये लोक जमलेलीच असतात.
हं.
मग वारकरी भजन करत करत आल्यानंतर आतमधला जो भाग आहे त्याच्यामध्ये वारकरी जातात आणि जे रिंगण आखलेलं असतं म्हणजे स्टेडियमला जसं धावपट्टी आखलेली पळण्याची जे आपण म्हणतो 400 मीटर 800 मीटरचे जे असतं तसं म्हणजे एक आपण ग्राउंड समोर एक स्टेडियम आहे समोर, तर स्टेडियममध्ये जर बाहेरचे जे लोक बसलेले आहेत तसे लोक बाहेर बसलेले असतात, आतमध्ये आपल्याला जायला परवानगी नाही आहे.
हं. हं.
तर ह्या स्टेडियमच्या त्या संपूर्ण मध्ये मग तो रनिंग ट्रॅक म्हणतो तसा ट्रॅक सोडलेला असतो आणि ट्रॅकच्या आतमध्ये सगळे भजन करणारे येतात आणि मुख्यत्वे सगळे पखवाज येतात. नंतर सगळ्याच्या मध्ये एकदम ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जाऊन आतमध्ये मध्ये त्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ठेवतात एकदम आतमध्ये. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला सगळे जे ध्वजधारी आहेत ते आत जातात, ते सगळे ध्वज आजबाजूला त्यांच्या लावतात, सगळे असे ध्वज त्याच्या पलीकडे मग हे सगळे लोक भजन करणारे पखवाज आणि त्याच्यानंतर हे बसलेले असतात.
हं.
हे झाल्यानंतर मग जे दोन अश्व आहेत, तो जो मोकळा अश्व तो जो धरलेला असतो एक माणसाने आणि एका एका अश्वावरती बसलेला, ते एका प्रकारे ट्रेन केलेले अश्व आहेत, म्हणून ते दोन्ही अश्व सोडतात. म्हणजे एका अश्वावरती गंमत अशी आहे की एका अश्वावरती हे धरलेला माणूस असतो की त्याच्यावरती ध्वज धरलेला माणूस आहे, पण तो दुसरा ध्वज जो माऊलींचा अश्व म्हणतात तो मोकळा आहे, त्याला कोण धरत नाही, पण तोही रिंगण घालतो, तो त्या रिंगणामध्ये पळतो, त्याच्या भांडणामध्ये हा अश्व पडतो, हे दोन्ही अश्व पळतात.
बरोबर. हो.
ते काही फेऱ्या पूर्ण करतात, 2-4 असे ठरलेल्या फेऱ्या आहेत त्या तेवढ्या फेऱ्या ते पूर्ण करतात. त्याला सगळेजण ज्ञानबा तुकाराम ते भजन घेत असतात. अश्व पुढे गेल्यानंतर त्यांच्या पायाकडच्या तर ते शेतामध्येच रिंगणं होतात, त्यामुळे तिथे ती माती उचलते, ती माती घेऊन जाण्यासाठी जो शेतकरी असतो तो धावत येतो, ती माती उचलून घेतो अश्वांच्या धावाच्या ह्याच्यामध्ये, माझ्या शेतामध्ये नेऊन मी घालणार, ही जी भावना आहे. आणि मग ती तसे मग ते घोडे आत जातात आणि घोडे आतमध्ये गेल्यानंतर घोडे नमस्कार करतात, घोड्यांना मग बुका लावतात, तोपर्यंत तो उठत नाही. दोन्ही घोडे नमस्कार केल्यानंतर ते बुका लावतात आणि घोडे जातात. ते झाल्यानंतर त्या ठिकाणी ज्ञानबा तुकाराम भजन म्हणतात, त्यांना आम्ही नादब्रह्म म्हणतो. नादब्रह्म हा प्रकार काय आहे तर त्या आता 5 लाख समुदाय आहे, म्हणजे तू विचार कर की काही लाख टाळकरी आहेत आणि काही हजारो पखवाजे आहेत.
बरोबर. हं.
तर तो जो चोपदार असतो तो वरती काठी उचलून एखादा बँड म्हणत असतो ना त्याप्रमाणे तो काठी तालामध्ये अशी फिरवतो. त्या तालावरती एका स्वरामध्ये आणि एका नादामध्ये ज्ञानबा तुकाराम हे भजन वाजवलं जातं.
हं.
सगळे पखवाज एकामध्येच ज्ञानबा तुकाराम वाजवणार, सगळे टाळकरी एका याच्यामध्ये ठोक्यामध्ये वाजवणार. ते ऐकायला एवढं विलक्षण वाटतं की सगळेच टाळ एका याच्यामध्ये ज्ञानबा तुकाराम वाजवतात, एका याच्यामध्ये ते पखवाज वाजवतात. हे एक नादब्रह्माचा आपण म्हणतो ना की ते एक साक्षात्कार असं ते आपल्याला बघायला मिळतं. ते खूप आनंददायक ऐकण्यासारखं तिथं असतं, ते आपण बघतो. ते झाल्यानंतर वेगवेगळे खेळ खेळले जातात.
हं.
हे संतांनी जे अभंगाची रचना केली त्याच्यामध्ये अनेक खेळाचे सुद्धा अभंग आहेत.
हां.
त्याच्यामध्ये उतुतू आहे, त्याच्यामध्ये लगोरी आहे.
हां.
हे अभंगामधनं मांडले संतांना. मग ते अभंग म्हणत तो तो खेळ खेळायचा.
नुसतेच खेळ नाही खेळायचे, त्याच्यामध्ये तो अभंग म्हणत ते खेळ खेळायचे. ते अभंग म्हणजे पावलं टाकले जातात, म्हणजे जे वारकरी नाचतात ना त्याला पाऊल टाकणं म्हणतात. आपण जे बघतो ना त्याला पाऊल टाकणं, ज्ञानबा तुकाराम म्हणताना सुद्धा एक ठराविक ह्याच्यामध्ये नाचतात, ह्याला पाऊल टाकणं म्हणतात. ते एक रिदम आहे त्याच्यामध्ये, त्या पद्धतीनेच ते नाचतात आणि त्या पद्धतीने मग ते खेळ खेळले जातात. मग पाऊस पडू शकतो काही वेळा, चिखलच एकामेका चिखलच, सगळं वारकरीच आहे, सगळे जे शेतकरी आहेत, असा तो आनंदामध्येच एक वेगवेगळे खेळ होतात.
हं.
आता हे खेळाची जी रूपकं म्हणजे आपल्याला संत साहित्य किती समृद्ध आहे हे जर बघायचं झालं तर किती खेळांची रूपकं वापरलेली आहेत. आता आपण क्रिकेट म्हणतो ना, चेंडू फळी नावाचा खेळ आहे रूपकामध्ये. ब्रिटिश आल्यानंतर आपल्याकडे क्रिकेट सुरू झालं, पण तो चेंडू फळी खेळाच्या मध्ये रूपकामध्ये आलेला आहे. एवढंच नाही, तुला आश्चर्य वाटेल की तू अशी कल्पना कर की एका घरामधली मोलकरीण जी आहे ती बुद्धिबळ खेळते, अशी आपण कल्पना करू शकतो. आता बुद्धिबळ हे भारतातलं खूप आशास्थान, म्हणजे भारतात सुपर पॉवर चेसमध्ये झालेली आहे असं आपण म्हणतो.
हं.
आपला विश्वविजेता गुकेश आहे, आधी आपल्याकडे आनंद होता आणि ग्रँड मास्टर्स एवढे आपल्याकडे तयार होत आहेत जगभर.
हो.
म्हणजे जी यावेळेला एकेकाळी रशियाला जे स्थान होतं ते भारताला असं म्हणतो, असा बुद्धिबळ खेळ. जनाबाईचा एक अभंग बुद्धिबळावर आहे. जनाबाईने एका अभंगामध्ये बुद्धिबळावरचं वर्णन केलेलं आहे. आपल्याला आश्चर्य वाटतं की हे जे वर्णन कसं येऊ शकतं.
हो.
म्हणजे आपण जनाबाई स्वतः कोण आहे तर नामदेवरायांच्या घरातली मोलकरीण आहे,
हो.
ती बुद्धिबळाचं वर्णन करते आणि कोणाबरोबर ती बुद्धिबळ खेळत असेल? अर्थात ती सखा माझा ज्ञानेश्वर असं ती म्हणते ज्ञानेश्वरांना, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींबरोबर कदाचित ती बुद्धिबळ खेळत असेल.
हो.
आपण कल्पना करूया, आपल्या डोळ्यासमोर असं चित्र आणूया की जनाबाई ज्ञानेश्वरा माऊलीसारख्या, म्हणजे आपण जो ज्ञानाचा सागर आहे, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर असं तिने म्हटलेलं आहे, त्याच्यावर बुद्धिबळ खेळते. ही कल्पना, म्हणजे ही कल्पना पण ते बुद्धिबळाचं वर्णन एका खेळाचं वर्णनामध्ये जसे ह्याच्या खेळाचे तसे बैठे खेळाचे सुद्धा, म्हणजे त्याच्यामध्ये बुद्धिबळाचं वर्णन असतं.
बरोबर.
असे ते खेळ सगळे होतात आणि मग खेळ सगळे झाल्यानंतर पुन्हा विखुरतात लोक, पुन्हा दिंड्यामध्ये येतात आणि चालतात. हा झाला रिंगण प्रकार. आणि हे मग रिंगण चालू असताना वाटेमध्ये आणखीन एक काय भाग येतात, त्याच्यामध्ये एक प्रकार पुढे येतो तो म्हणजे धावा. आता हे धावा हा प्रकार काय आहे तर तुला मी म्हटलं की पूर्वीच्या वेळेला एकाच मार्गाने जात होते तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली, म्हणजे त्याच मार्ग ज्ञानेश्वर माऊली आज जातात त्याच मार्गाने ते जात असणार.
हं. हो, हो.
तर मध्ये वेळापूर नावाचं गाव आहे, त्या वेळापूर नावाच्या गावाच्या अलीकडे शिखर शिंगणापूरचं जे शिखर आहे त्या देवळाचं ते दिसतं.
हं.
तर ते कुठेतरी शिखर किंवा कुठल्या इतर देवळाचं ते शिखर बघितलं असेल तुकोबाने जाताना, आणि त्यांना वाटतं की पंढरपूर जवळ आलं. तर पंढरपूरला जाण्याची जी तीव्रता आहे ती त्यांच्या मनामध्ये इतकी जागृत झाली, म्हणजे ती वारकऱ्यांमध्ये असते.
हं.
वारकऱ्यांना पंढरपूरला आपण म्हणतो ना ते लोक जातात दर्शनाला, पंढरपूरचं दर्शन काय वेगळं आहे.
तुला माहीत आहे की ते दर्शनामध्ये जेव्हा वारकरी जातो ना त्याच्यामध्ये धुळभेट नावाचा एक प्रकार आहे.
हां.
धुळभेट म्हणजे काय, हातपाय काय न धुता आधी जायचं सरळ देवळाला भेटायला, देवाला त्या धुळीसकटच जाऊन भेटायचं, त्याला म्हणतात धुळभेट.
हां.
तिथं जाऊन देवाच्या चरणावरती मिठी घालायची. आता ते शक्य नाही आहे, एवढी लोक असतात आणि या गर्दीमध्ये जातात.
हो.
पण धुळभेट ही खरी दर्शनाची पद्धत की धुळभेट पहिल्यांदा घ्यायची.
हां.
म्हणजे ही जी आर्तता आहे ते प्रकट करण्यासाठी तसं ते बघितलं त्यांनी आणि त्यांना असं वाटलं की देऊळ पंढरपूर आलं म्हणून ते धावत सुटले. आता हे ते धावले जे म्हणजे आपल्याला असं लक्षात येतं की वेळापूर नावाचं गाव आहे, त्याच्या आत अलीकडे एक असा मोठा उतार आहे, तर वरनं धावत ते वारकरी त्याच्या आठवणीसाठी सगळी दिंडी धावते.
हं.
सगळे वारकरी धाड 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 त्या ह्याच्यावरून धावत येतात आणि मग धावून ते खाली आले की ते विसावतात. धावत सगळे आल्यानंतर ते विसवतात आणि बसतात. मग विसावायला बसले की नाही, मग तिथं बसल्यानंतर मग भारुडं होतात. दिंडीमध्ये हे आपल्या सगळ्या आपल्या ह्या संतांचं जे साहित्य आहे त्याचा आस्वाद कुठेतरी घेता येतोच. तिथं भारुडं होतात.
हं. हं. मग हे भारूड म्हणजे नेमकं काय असतं?
हे भारूड हा एक साहित्याचा प्रकार आहे, म्हणजे एक कवितांचा प्रकार आहे.
हं.
आता हा प्रकार जो आहे तो प्रकार जास्त अतिशय उत्तम प्रकारे वापरला तो सगळ्या संतांची भारूड आहेत, परंतु मुख्यत्वे भारुडासाठी जे संत ओळखले जातात, जसं आपण म्हणतो की ओवी ज्ञानेशाची, अभंग म्हटलं तर तुकोबांचे, तसे भारूड म्हणजे नाथांचे.
हं.
एकनाथ महाराजांनी भारुडं खूप लिहिली, आणखीन त्याच्यामधनं त्यांनी सगळे हे विषय, भारूड म्हणजे रूपकात्मक अभंग, एका अभंगातून, रूपकातून किंवा एखाद्या संवादातून, नाटकातून त्यांनी तो विचार लोकांपर्यंत पोहोचवला. पण विंचू चावला विंचू चावला हे भारूड आहे. मग तो विंचू म्हणजे कोण, तर कामक्रोध नावाचा विंचू चावला, किंवा एडका मदन नावाचा भारूड आहे.
हां. हं.
एडका मदन म्हटलंय, मदन म्हणजे कोण, तर कामविकार.
हं.
एडका म्हणजे त्यांनी धडक दिली, मग त्यांनी शंकराला धडक दिली, मग ब्रह्मदेवाला दिली, असं करून त्याच्यामधनं तो कामविकार किती धोकादायक आहे हे सांगितलं. अशा रूपकातनं त्यांनी सांगितलं. आता ही रूपकं कशा कशाची त्यांनी केली, त्याच्यामध्ये भालदार आहेत, चोपदार आहेत, पत्रांची रूपकं आहेत. भारुडामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जी पत्र आहेत, आज्ञापत्र, आणखीन कसली पत्र, ह्याची सुद्धा संतांनी भारुडं लिहिलेली आहेत. अशी सगळी भारुडं वेगवेगळी. मग त्याच्यामध्ये गोंधळाची भारुडं आहेत किंवा देवीच्या बाबतीमध्ये भारुडं आहेत, किंवा आपण म्हणू शकतो की महार नावाचं भारूड म्हणजे जोहार मायबाप जोहारासारखं आपण अभंग ऐकतो ते भारूड आहे. ह्याच्यामधनं असे वेगवेगळ्या म्हणजे काय जे समाजामध्ये रूढ आहे, बहुरूढ, समाजामध्ये जे रूढ आहे ते लोकांना त्याचा आधार घेऊन त्याच्यातनं अध्यात्म सांगणं.
हां. हं.
म्हणजे काय झालं असणार की ज्यावेळेला नाथांच्या वेळेला, म्हणजे हे ज्ञानेश्वर माऊलींपासून सगळ्यांची भारुडं आहेत, म्हणून नाथांनी का जास्त ते चांगल्या प्रकारे वापरलं, कारण त्यावेळेला नाथ हे मुघली अमदानामध्ये आहेत, म्हणजे त्यावेळेला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कुठला मार्ग करायचा, तर त्यांनी हा भारुडाचा मार्ग वापरला आणि तो अत्यंत प्रभावी वापरला. एका भारुडाची तुला मी कल्पना सांगतो, म्हणजे भारूड किती ताकदवान असू शकतं. तर आता ते एक छोटंसं भारूड आहे, ते भारूड काय आहे तर ब्राह्मण महार संवाद.
हं. हं.
त्याच्यामध्ये काय केलं त्यांनी, तर एक ब्राह्मण आणि एक महार एकामेकाच्या समोर आला. आता तो अस्पृश्य आहे. मग ते भेटल्याबरोबर तो म्हणतो की अरे, तो रस्त्याला आल्यानंतर तो म्हणतो का रे महारा मदमस्ता. ब्राह्मण विचारतो का रे ब्राह्मण महारा मदमस्ता. आता ही रचना बघा, का रे महारा मदमस्ता, का हो ब्राह्मण बुवा भलतेच बोलता,
हं.
तुम्ही असं का म्हणता, तुझ्या बापाचे भय काय? हा रुमट आहे, तुझ्या बापाचे भय काय, तुमचे माझे बायबाप एकच आहे. महार काय सांगतोय, महार त्याला सांगतोय ब्राह्मणाला, तुमचे माझे बायबाप एकच आहे, एकच ऐसे बोलू नको, निर्गुणापासून अवघे झालो, निर्गुण तुला काय ठावे? म्हणाले की मला निर्गुण मला कळलेलं आहे, निर्गुण सद्गुरू कृपेने मला कळलेलं आहे, संतांच्या कृपेने मला कळलेलं आहे, तर आम्हाला कळत नाही, तर मग तुम्ही सद्गुरूला शरण जावा आणि मग तुम्हाला 84च्या फेऱ्यांना तुमची मुक्तता होईल. ह्याच्यामध्ये आपल्याला असं म्हणजे किती नाथाने कुठं पोचवलंय बघ, की एक ब्राह्मणाला उपदेश कोण करतोय इथं, तर महार करतो, आणि त्याच्यामध्ये हे एकात्मतेचं किंवा बंधुभावाचं तत्वज्ञान सगळं नाथ आणतात. हे भारुडाच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं.
हं.
अशी अनेक भारुड आहेत की ज्याच्यामधनं वेगवेगळा विचार हा जो आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून भारूड ही एक अतिशय महत्त्वाची रचनेचा प्रकार त्या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतो. मग त्याच्यासाठी मग सोंग घेतात, कुठली ड्रेपरी बिपरी नाही, त्याच्यामध्येच ती सोंग घ्यायची आणि मग ते सादर करायचं आणि त्याचा आनंद घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये जितकं आपण अर्थाला भिडू त्याच्या, तितकं त्याच्यातला आनंद आपल्याला जास्त घेता येऊ शकतो. असा तो सगळा भाग असतो.
बरोबर. म्हणजे संतांनी तेव्हापासूनच अनेक गोष्टी या वारीच्या निमित्तानं केल्या. म्हणजे समाज प्रबोधनाचंच काम यातून केलंय. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते रिंगण आकर्षणाचा भाग तर आहेच, पण एक विलक्षण अनुभव तुम्हाला देतो. तो प्रत्येकाने अनुभवावा असाच आहे. तो आपण बोलून तो कळणारा नाहीये, तो अनुभवण्याची गोष्ट आहे.
हा, ते वारीचा हा एकूणच प्रकार जो आहे ना तो अनुभवण्याचा आहे.
हो. बरोबर.
म्हणून असं म्हणता येईल ना की एकतरी ओवी अनुभवावी असं नामदेवरायांनी म्हटलंय. तर त्याच्यामध्ये फरक करून आपल्याला असं तरी म्हणता येतं की एकतरी वारी अनुभवावी.
बरोबर.
माणसाने हा अनुभव एकदा तरी आयुष्यात घ्यावा, वारी काय असतं, तर हा अनुभव आपल्याला वारीमध्ये मिळू शकतो.
हं. सर धन्यवाद हे खूप छान पद्धतीने समजून सांगल्याबद्दल. तर आता आपण इथंच थांबूया. उद्याच्या भागात भेटूया. तोपर्यंत पाहत रहा कोकणसाद लाईव्हवर वारीच्या वाटा.